नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत चवळी बटाट्याची भाजी. अगदी आचारी ज्या पद्धतीने लग्नामध्ये ही भाजी बनवतात अगदी त्याच चवीची आपण आज भाजी बनवणार आहोत. पण त्याला खूप जास्त असा वेळ लागणार नाही, अगदी झटपट अशी कुकरमध्येच आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासोबतच मी व्हिडिओमध्ये एक टीप सांगितलेली आहे की ज्या पद्धतीने आचारी अगदी मसाला तयार करतात अगदी त्याच पद्धतीने आपण मसालासुद्धा तयार करणार आहोत. चला तर मग छानशा अशा रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी चवळी छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि जवळपास 5 ते 6 तास किंवा मग रात्रभर आपण हिला भिजत ठेवायची आहे. सोबतच हिला भिजल्यानंतर एक 2 ते 3 पाण्यानंतर परत स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की तिला भिजल्यानंतर एक थोडासा असा वेगळासा वास लागतो, त्यामुळे तिला एक स्वच्छ धुवून घ्यायची. आणि सोबतच आपण चवळीमध्ये बटाटेसुद्धा टाकणार आहोत. जर तुम्हाला खूप जास्त अशी घाई असेल किंवा मग अगदी लगेचच चवळीची भाजी बनवायची असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये 2 ते 3 तास आधी चवळी भिजायला टाकली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी 2 बटाटे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. शक्यतो जे बटाटे असतात तर आचारी हे बटाटे साल न काढताच टाकतात. तर वाटण तयार करण्यासाठी मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबतच एक छोटीशी वाटी भरून खोबरंसुद्धा घेतलेलं आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे बारीक स्लाईस करून घेतलेले आहेत आणि सोबतच 2 इंच आलंसुद्धा घेतलेलं आहे. आणि वाटणामध्ये आपण अशा प्रकारचे 2 छोट्या आकाराचे किंवा मग एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा टाकणार आहोत. कांदा आणि खोबरं भाजून घेण्यासाठी एक पॅन मी इथे घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये अगदी थोडंसं म्हणजे जवळपास 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेणार आहोत. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जे खोबरं आपण बारीक कट करून घेतलेलं आहे तर ते टाकून घ्यायचं. खोबरं आपल्याला खूप जास्त असं काळसर करून घ्यायचं नाही आहे, अगदी बदामी कलर येईपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. कारण आपण जर खोबरं किंवा कांदा खूप जास्त असा परतून घेतला तर मग काय होतं की भाजी जी आहे तर ती थोडीशी अशी कळवटसर लागते आणि खायला बरोबर वाटत नाही. त्यामुळे अगदी बदामी कलर येईपर्यंतच आपल्याला जो खोबरं आहे तर ते छान असं तळून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनिटांनंतर लगेचच खोबऱ्याला बदामी कलर आलेला आहे. तर आता आपण खोबरं जे आहे तर ते काढून घेऊयात. खोबरं काढून घेतल्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये कांदा जो आहे तर तो टाकून घेणार आहोत. तर कांदासुद्धा जास्त असा काळसर होऊ द्यायचा नाही, अगदी त्याला आपण बदामी कलर येईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. कांद्यालासुद्धा 2 ते 3 मिनिटांनंतर थोडासा असा बदामी कलर यायला सुरुवात होते तर तेव्हाच आपण गॅसची फ्लेम जी आहे तर ती बंद करायची. खूप जास्त त्याला असं करपवत बसायचं नाही, नाहीतर मग त्याची चव जी आहे तर ती व्यवस्थित लागत नाही. तर आता कांदा जो आहे तर तो आपण थोडासा असा थंड होऊ देऊयात. कांदा थंड झालेला आहे तर तो मी मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतला. आता सोबतच त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत खोबरं.
इथे आपण एक सिक्रेट ट्रिक जी आचारी लग्नामध्ये भाजी बनवताना वापरतात तर ती ट्रिक इथे आपण वापरणार आहोत. सोबतच त्यामध्ये आलं लसूणसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर टोमॅटोचे 2 आपण घेतलेले होते तर ते मी असे थोडे थोडे मोठेसर कट करून घेतले आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. तर आचारी जे आहे तर जो मसाला वाटताना यामध्ये पाणी न टाकता अगदी टोमॅटोला जे पाणी सुटेल त्यामध्येच मसाला बारीक करून घेत असतात, त्यामुळे त्यांची भाजी जी आहे तर ती छान अशी चविष्ट होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पाण्याचा एक थेंबसुद्धा वापर न करता टोमॅटोच्याच पाण्यामध्ये जे आहे तर मसाला छान असा वाटून घेतलेला आहे. तर इथे मी गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे आणि त्या कुकरमध्ये मी टाकून घेणार आहे तेल. तर जवळपास 2 ते 2.5 चमचे तेल मी यामध्ये टाकून घेतलं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तर तेल छान असं गरम झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये जो मसाला वाटून घेतला होता तर तो मसाला आपण यामध्ये टाकून घेऊ. मसाला टाकल्यानंतर छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे आपल्याला खूप जास्त असं तेलाची गरज नाही, अगदी मसाल्याला तेल खूप छान असं सुटतं, त्यामुळे तेलाचा जर तुम्हाला कमी वापर करायचा असेल यापेक्षाही तर तुम्ही कमीसुद्धा वापर करू शकतात. 2 ते 3 मिनिट मसाल्याला थोडंसं तेल सुटत आलं की त्यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेणार आहोत. लगेचच मसाले टाकायची घाई करायची नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांनंतरच आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये टाकून घेतलं अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि सोबतच त्यामध्ये टाकून घेणार आहोत लाल मसाला. तर तुमच्याकडे जो साठवणुकीचा वर्षभराचा मसाला असेल तर तुम्ही तो त्यामध्ये टाकू शकता. हे सकाळी पावडर मसाले टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत त्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. खूप घाई करायची नाही, अगदी पूर्ण तेल सुटल्यानंतरच आपण जे आहे तर चवळी आणि बटाटा जो आहे तर तो टाकून घेणार आहोत. तेल न सुटता जर त्यामध्ये टाकलं तर भाजीची टेस्ट थोडीशी अशी कच्चीसर लागू शकते आणि भाजीवरती तेलसुद्धा येणार नाही. त्यामुळे खूप छान असं व्यवस्थित जे आहे तर तो मसाला मस्त असा परतून घ्यायचा आहे. हळूहळू जे आहे तर मसाल्याला खूप छान असं तेल सुटत चालतं. तर तुम्ही इथे बघू शकता जवळपास 3 ते 4 मिनिटांनंतर इथे थोडासा मसाला जो आहे तर तो छान असा परतत आलेला आहे. मसाल्याला तेल सुटण्यासाठी जवळपास 5 ते 6 मिनिट लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि थोडंसं जर मसाला तुम्हाला खाली लागताना असं वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणीसुद्धा टाकू शकता. जर तुमची कढई किंवा मग पातेलं जाळबुडाचं नसेल किंवा मग कुकर जाळबुडाचं नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये छान असं परतून घेऊ शकता. तर इथे मसाला जो आहे तर तो छान असा परतला गेलेला आहे. तर त्यामध्ये आपण जो बटाटा आहे तर तो सुद्धा कट करून घेतला. जेव्हा तुम्ही मसाल्यामध्ये टाकणार तर त्याच्या 1 ते 2 मिनिट आधीच बटाटा कट करून घ्या, जेणेकरून बटाटा जो आहे तर तो काळा पडणार नाही.
तर आपण चवळीमधलं पूर्ण पाणी काढून घेतलं आणि त्यानंतरच चवळी आणि बटाटा जो आहे तर तो छान असा मसाल्यामध्ये टाकून घेतला. तर इथे मसाल्यामध्ये जे आहे तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच त्यामध्ये त्याला जो चवळीला आहे तर तो छान असा मसाला लागतो आणि चवळीची भाजी खूप छान अशी त्या भाजीला टेस्टसुद्धा येते. तर तुम्ही अशाच प्रकारे वांगं बटाटं किंवा मग वाटाणा बटाटा किंवा मग बटाट्या फक्त बटाट्याची सुद्धा अशा प्रकारे भाजी बनवू शकता. असं मसाल्यामध्ये मिक्स केल्याने काय होतं की ज्या पदार्थाला आपण जो पदार्थ त्यामध्ये टाकणार आहोत किंवा मग बटाटा किंवा दुसरं काही, तर त्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे अशा प्रकारे जे आहे तर ते थोडंसं मसाल्यामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी मस्त असं थोडंसं मिक्स करून घेतलं, जवळपास 2 ते 3 मिनिट हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी माझ्या कन्सिस्टन्सीनुसार जवळपास 1 ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेते. जर तुम्हाला थोडंसं पातळसर हवं असेल तर तुम्ही पाणी जे आहे तर ते थोडंसं जास्तसुद्धा टाकू शकता. पण इथे मला भाजी जी आहे तर ती खूप जास्त अशी पातळ नको आहे, थोडीशी दाटसरच हवी, त्यामुळे मी फक्त यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि सोबतच चवीनुसार मीठसुद्धा त्यामध्ये टाकून घेतलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि मंद गॅसवरती आपल्याला कुकरची जवळपास 1 शिट्टी करून घ्यायची आहे किंवा मग फक्त शिट्टी होण्यावरती आली की तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे तर ती बंदसुद्धा करू शकता. तर इथे कुकरची 1 शिट्टी झाली आणि कुकरसुद्धा छान असं थंड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीवरती किती छान मस्त असं तेलसुद्धा आलेलं आहे. आणि भाजीचा जो कुकर उघडल्या उघडल्या वास आला तर तो अगदी आचारी ज्या प्रकारे लग्नामध्ये भाजीचा वास येतो अगदी तसाच वाससुद्धा आलेला होता. अगदी आपल्या घरातले जे मसाले आहेत ते सुद्धा टाकून सेम त्याच चवीची जी भाजी तयार होते. तर कुकर उघडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा कोणत्याही ब्रँडचा किचन किंग मसाला टाका आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या, म्हणजे भाजीची जी टेस्ट आहे तर ती अजूनच खूप छान अशी येते. तर तयार आहे इथे मस्त अशी आपली चवळी बटाटा भाजी. चला तर मग छान असं सर्व करूयात. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही चवळी बटाट्याची भाजी अगदी आचारी ज्या पद्धतीने लग्नामध्ये बनवतात अगदी त्याच चवीची भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.